पोटातून पाहते, कारण मला बीड जिल्हा हे राजकीय मैदान वाटत नाही. मला असं वाटतं हे माझ्या घरातलं अंगण आहे आणि याला सजवावं, याला शिकवावं, याला सुंदर बनवावं एवढा एकमेव राजकारणात काम करण्याचा माझा हेतू आहे. मला काही राजकारणातून काही गबाळ घ्यायचं नाही का माझी खूप प्रतिष्ठा वाढते, मी आमदार खासदार लावून घेतल्याने त्याच्यासाठी लढायचं नाही. आज प्रकाशदादांच्या मी घरी गेले, नाश्ता केला, आम्ही पत्रकारांना बोललो, प्रकाशदादा प्रचाराला लागले. कधी रोज फोन, मी इकडे जाऊन आलो, मी तिकडे जाऊन आलो. त्यांची प्रकृती ठीक नव्हती तरी ते प्रचार करत होते. आणि मग ही जी परिस्थिती निर्माण झाली झाली काय झाली, आता हे मागे टाकलं पाहिजे. मी ना राजकारणामध्ये काय जीवनामध्ये जो दिवस उजाडला त्या दिवसाचा विचार करते, जो गेला त्या दिवसाचा फार विचार मी करत नाही. त्याचा इश्यू निसर्गच विचार करत असतो प्रत्येक गोष्टीचा, आपल्या हातात ते नाही. आणि त्यामुळे त्या गोष्टी जिव्हारी लावून आपण कुठेतरी स्वतःच्या मनामध्ये त्याच्याबद्दल खुडत बसणं हे माझा स्वभाव नाही. एकोणीसला मी पडले तेव्हा दुसऱ्या क्षणी मी कामाला लागले. जेव्हा मी लोकसभेला माझा पराभव झाला, मी आता म्हणलं की मी लगेच लोकांचे आभार मानायला घेणार आहे. किती मतं दिली तुम्ही मला? पावणे सात लाख मतं. काय जोक आहे? चार चार पाच पाच लाख मतं घेऊन लोक निवडून आले. आज देशामध्ये ज्या दहा मतांची यादी केली, दहा सगळ्यात जास्त मतं घेणाऱ्या, तर त्याच्यामध्ये तुमच्या लेकीचं नाव आहे. एवढं तुम्ही मला सन्मान दिला. आता कधी कधी दुर्भाग्य आहे माझं का जिल्ह्याचं आहे का तुमचं आहे का काय माहित नाही की आपल्याला त्या उंचीवर जायचं होतं, ती संधी होती, ती नाही मिळाली. पण त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणताही पाप, राग, सुडाची भावना अजिबात नाही, अजिबात नाही. कारण मी सांगितलं की बीड जिल्हा माझा अंगण आहे. माझं वय लहान जरी असलं तर या बीड जिल्ह्यातला प्रत्येक व्यक्तीकडे बघताना मी मातृत्वाच्याच दृष्टीने पाहते, त्यामुळे मला कोणाच्या विषयी खूप भावना मनामध्ये येत नाही. ताई तर एकच आहेत बघा, एवढ्या राजकारणात एकच आहे मी. तर मी आज तुम्हा सर्वांना विनंती करायला आले, महायुतीचे उमेदवार, अधिकृत उमेदवार प्रकाशदादा सोळंके यांना प्रचंड मताने तुम्ही विजयी करा अशी एक विनंती करते. मला डॉक्टर साहेबांचं भाषण खूप आवडलं, त्यांनी खूप सुंदर समजावून सांगितले. देशाच्या सांगते सांगते बसा बसा. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना देशाला वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो विकास पाहतायत ते, तो विकास पाहण्यासाठी महाराष्ट्रासारखं मोठं राज्य हे महायुतीच्या सत्तेमध्ये असलं पाहिजे. म्हणजे महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला फार मोठं योगदान देत आहे. आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढणारे पक्ष, खरं मला कधीच वाटलं नाही घड्याळीचा प्रचार मला करावा लागेल, कारण बारामती आणि बीडमध्ये तर कधीच वाटलं नाही की हे युती होऊ शकते, कधीच नाही. पण आता झाली, कारण घटना कशा घडल्या, इतिहासात नाही अशा घटना घडल्या. एका पक्षाचे दोन पक्ष झाले राष्ट्रवादीचे, एका पक्षाचे दोन पक्ष झाले शिवसेनेचे, आणि त्यांचा एक एक तुकडा घेऊन किंवा एक एक नवीनच तो पक्ष सगळा घेऊन एक सत्ता स्थापन केली मोदींनी, कारण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये महायुतीची सत्ता स्थापन करायची. साधं गणित आहे, जो सिटिंग आमदार आहे तो सिटिंग आमदार तिथे लढणार आहे. जसं डॉक्टर साहेबांनी सुंदर सांगितलं की राष्ट्र प्रथम, त्यामुळे आम्हाला मोदीजींचा आदेश मान्य म्हणून आम्ही ती युती पण स्वीकारली. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये रुळलो सुद्धा, आमचा पायलट अनुभव लोकसभेत झाला सुद्धा, काय होऊ शकतं, लोक काय रिॲक्ट करू शकतात, लोक काय बोलू शकतात हेही समजून घेतलं. आता लोक रुळले, युती स्वीकारली, महायुती स्वीकारली. का स्वीकारली? कारण एवढ्या चांगल्या योजना महायुतीने केल्या. आज लाडकी बहीण खरं तर लाडक्या बहिणींची संख्या कमी आहे, थोड्याशाच आहे, पण लाडकी बहीण या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणण्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान दिलं. त्याच्यामुळे लाडक्या भावाने टाळ्या ठोकल्याच पाहिजे. का? कारण तुमच्या बायकोच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये आले. कधी दिले हो तुम्ही बायकोला? कधी दिले एकशे एक रुपये तरी दिवाळीच्या पाडव्याला? आणि भाऊ जरी असला बहिणीला, किती घालता रे आपल्या बहिणीला ओवाळणी तुम्ही दिवाळीला जाऊन सांगा बरं, किती घालता? पाचशे, हजार, किती घालता? जास्त मोठा असेल अजून काय. पण इथं मुख्यमंत्र्यांनी, महायुती सरकारनी दर महिन्याला ओवाळणी घालायचं ठरवलंय पंधराशे रुपये. आणि आता तर अजितदादांनी डिक्लेअर केलंय आपल्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीच्या की परत जर आमचं सरकार आलं तर एकवीसशे रुपये आम्ही या महिलांना देणार. ही काळाची गरज आहे. आज महागाईला तोंड देणाऱ्या गरीब माणसाला अन्न सुरक्षा देणं, त्यांना मोफत अन्न. आज कोविडमध्ये किती किती घरांमध्ये मोदींच्या संकल्पनेतून अन्न मिळालं, धान्य मिळालं, नाही तर उपाशी मेले असते. एवढा मोठा देश, पण उपाशी कोणी मेला नाही. मोठ्या अमेरिकेसारख्या देशात सुद्धा लोक उपासमारीने मरायची वेळ आली. हे त्यांची संकल्पना. जगाला वॅक्सिन पुरवले आपल्या देशाने, अशा प्रकारचं काम मोदीजींनी केलं. मग आता मोदीजी जर सरकारमध्ये आलेच आहे तर महायुतीमध्ये आपल्याला सरकारमध्ये आणायचं की नाही? महायुतीचं राज्यामध्ये सरकार आणायचं की नाही? आणि महायुतीचं सरकार आणायचं असेल तर आपल्याला माजलगावमध्ये प्रकाशदादांच्या पाठीमागे आपली ताकद उभी करावी लागेल. महायुतीचा मुख्यमंत्री देण्यासाठी हात वर करणारा आपल्याला आमदार निवडून द्यावा लागेल. जो आमदार महायुतीचा मुख्यमंत्री करण्यासाठी हात वर करेल तो आमदार महायुतीची शक्ती वाढवण्यासाठी हात वर करेल, त्याच्या पाठीमागे आपल्याला आपल्या आशीर्वादाचं बळ उभं केलं पाहिजे. म्हणून मी आज मी काय केलं, त्यांनी काय केलं हे त्यांनी सांगितलं. माझ्या लोकसभेत त्यांनी हेही सांगितलं की त्यांनी केलं. खरं तर मी पालकमंत्री होते, भाजपची होते. ती माझ्या जीवनात पाच वर्षात मी राष्ट्रवादीच्या कोणत्या कार्यकर्त्याला सांगून नख सुद्धा लावला नाही. कधी खोटे कुणावर अॅट्रॉसिटी केली नाही, कधी कुणावर खोटी केस केली नाही, कधी कुणाच्या ग्रामपंचायतमध्ये नाक खुपसलं नाही. मी म्हणलं की हे अंगण माझ्या जिल्ह्याचं हे सजवण्यासाठी मी काम केलं. माझे कार्यकर्ते तशाच बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के त्याच गुणाचे आहेत. आमचे डॉक्टर साहेब बघा, सज्जन माणसं आहेत आमचे, तर त्यांची ती सवय लावली की बाबा आपण कामाने ओळखले जायला पाहिजे, आपण आपल्या कर्माने ओळखलं जायला पाहिजे, अशा प्रकारे काम आपण नाही केले पाहिजे, अशा प्रकारचं आम्ही वळणही लावलं आणि असंच काम केलं. म्हणून लोकसभेला माझा प्रचार करताना ठीक आहे, ऐतिहासिक परिस्थिती निर्माण झाली, अफलातून परिस्थिती निर्माण झाली, कारस्थानाची परिस्थिती निर्माण झाली, परंतु माझ्या लोकसभेला का प्रचार करता पंकजाताईंनी आमचं हे वाईट केलं तर तुमचा कोणताही कार्यकर्ता तुम्हाला म्हणणार म्हणजे हे पहा, महायुतीच्या उमेदवाराचा महायुतीचा धर्म पाळण्यासाठी मी इथे उभी आहे. आणि Pankaja Munde चा स्वभाव सगळ्यांना जरा माहिती आहे. तोंडावर एक, मागावर एक, पोटात एक, ओठात एक असा माझा स्वभाव नाही. त्यामुळे मी इथे जे आले ते महायुतीचा धर्म म्हणून प्रकाश दादांच्या विजयासाठी आपल्या सर्वांसाठी आले, एक मोठा चित्र बघण्यासाठी आले, एक मोठं भविष्य बघण्यासाठी आले. आणि त्या मोठ्या भविष्यामध्ये तुम्ही सगळेजण विचार करून अत्यंत सकारात्मकतेने पाठीशी उभे राहाल, माझ्या हा मला विश्वास आहे. कारण एवढं प्रेम तुम्ही करताच, तुमच्या प्रेमाच्या विषयी माझ्या मनामध्ये किंतु परंतु अजिबात नाही. त्यामुळे आता तिकडे योगेश क्षीरसागर उभे आहेत, तिकडे राष्ट्रीयमध्ये तर वेगळीच लढत होईल आहे, तिथे चिन्ह दोन्ही आहेत, पण मी आमच्या पक्षाच्या प्रचाराला जाणार आहे, तुम्ही तुमच्या जा, आम्हाला काय करायचं. तिकडे ते धस अण्णा उभे आहेत आणि तिकडे विजयसिंह पंडित उभे आहेत. आता हे जिथे लोक उभे आहेत तिथे युती माझ्या सभांची मागणी आहे. आता मी उद्या नांदेड जिल्ह्यात आहे, अशोकरावजी चव्हाण यांच्यासाठी गेले. माझी प्रचाराची सुरुवात मी कुठे गेले, सिद्धार्थ शिरोळे, महेश दादा लांडगे, तानाजी मुसळे, शिवाजीराव कर्डिले, माधुरी मिसाळ या उल्हासनगरच्या प्रचाराला गेले, तिथले कुमार आयले आणि आमदार. म्हणजे ह्या सगळ्या आमदारांचे जर नावं काढले तर मी काही एका जातीपातीच्या विषयांकडे नाही गेले. पक्षाची एक प्रमुख वक्ता म्हणून, एक नेता म्हणून, एक छान काम करून मंत्री म्हणून ज्या ज्या गावात ज्या ज्या ठिकाणी नाव कमवलंय तिथे मी गेले. हे तर माझाच जिल्हा आहे, माझंच मैदान आहे, माझाच आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण पूर्ण, मला माहिती आहे एक भावना असते लोकांची, एक परिस्थिती निर्माण झाली असते, तर तुम्ही सर्वजण सहकार्य करा अशी मी अपेक्षा करते. परत एकदा एका विषयाचा अर्थ सांगते की अधिकृत उमेदवार हे प्रकाश दादा आहेत आणि अनाधिकृत काम मी करत नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काही आपल्या आपल्या अडचणीमुळे, त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक निर्णयामुळे असा काही निर्णय घेतला असेल तर त्याच्या मागे पंकजा मुंडेचा कुठलाही असा भावना नाही. मी भाजप पुरतं सांगू शकते, राष्ट्रवादीचं ते बघतील, त्यांचे नेते बघतील, पण मी भाजप पुरतं नक्की सांगेन. आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये एक चांगला प्रारणा घालून द्या आणि आमच्या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, एवढंच निमित्ताने आपल्याला आवाहन करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.